तुम्ही कधीतरी कुकर आणि फ्रीजमध्ये लपवलेल्या मृतदेहांच्या गोष्टी ऐकल्या असतील, पण ही गोष्ट आहे एका ड्रमची, एका अशा क्रौर्याची ज्यांनी संपूर्ण मेरठ शहर हादरवून सोडलं. पोलिसांची पत्रकार परिषदसुद्धा एखाद्या थ्रिलर चित्रपटासारखी वाटली. तीन प्रमुख पात्र, सौरभ, मुस्कान आणि साहिल. पण हा केवळ एक लव्ह ट्रँगल नव्हता. हा होता एक मन हेलावून टाकणारा कट, ज्यात अंधश्रद्धा, फसवणूक आणि क्रौर्य याची परिसीमा होती. सौरभ, एक मर्चंट नेव्ही ऑफिसर, दोन हजार सोळामध्ये मेरठमध्ये मुस्कानला भेटला. पहिल्या नजरेतच प्रेम जडलं, पण दोघांच्या कुटुंबियांचा तीव्र विरोध होता. त्यावर त्यांनी उत्तर दिलं, पळून जाऊन लग्न करण्याचं. पण हा विरोध हे एका मोठ्या संकटाची चाहूल होती याची मात्र त्यांना कल्पना नव्हती. सौरभ लंडनला नोकरीसाठी गेला, मुस्कान भारतातच राहिली. त्यांच्यातलं प्रेम हळूहळू आटत गेलं आणि या अंतरामुळे मुस्कानच्या आयुष्यात आला साहिल. साहिल तिचा शेजारी. सुरुवातीला सहज गप्पा, त्यानंतर गुप्त भेटी आणि मग प्रेमसंबंध. शेजाऱ्यांच्या नजरांनाही सुगावा लागलेला होता. घरमालकाने सौरभला इशारा दिला. दोन हजार एकवीसमध्ये सौरभ भारतात परतला आणि त्याला हे कटू सत्य समजलं. त्यानं तिचा फोन चेक केला आणि तो कोलमडून पडला. मुस्कान आणि साहिलच्या मेसेजेसने त्याचं मन छिन्न विच्छिन्न झालं. वाद वाढत गेले, पण मुस्कानला त्याच्यात रस नव्हता. दोन हजार तेवीसमध्ये सौरभ पुन्हा लंडनला गेला. त्याच्या नकळत मुस्कान आणि साहिलने एका भयंकर कटाची सुरुवात केली. साहिलच्या एका विचित्र अंधश्रद्धेचा फायदा घेत मुस्कानने त्याला त्याच्या मृत आईच्या नावाने एक फेक अकाउंट बनवलं आणि त्याद्वारे फसवलं. मुस्कान हीच तुझ्यासाठी कशी योग्य आहे अशा बनावट संदेशांनी साहिल वेडापिसा झाला. साहिलने तिच्याबरोबर लग्नासाठी हट्ट धरला, पण मुस्कानला केवळ एक सोपा मार्ग दिसत होता, सौरभला कायमचा संपवायचा. गुगल सर्च, एखाद्याला कसं संपवायचं, काय खाल्ल्यास मृत्यू येईल, मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची, मोठे धारदार चाकू कुठे मिळतील. आता गरज होती एका संधीची. चोवीस फेब्रुवारी, सौरभ भारतात परतला मुस्कान आणि त्याच्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. पण मुस्कानच्या चेहऱ्यावर प्रेम नव्हतं. ती त्याच्या मृत्यूची तारीख ठरवत होती. त्या रात्री तिने त्याला दारू पाजण्याचा प्रयत्न केला, पण सौरभने नकार दिला. योजना फसली. मग तीन मार्च, नवीन योजना. तिने त्याच्या कोफ्त्यांमध्ये गुंगीचं औषध टाकलं. सौरभ ते खाऊन बेशुद्ध पडला. रात्री बारा वाजता मुस्कानने साहिलला बोलावलं. तो झोपलाय, वेळ आली आहे.
साहिल आला, चाकू तिच्या हातात दिला. पहिला वार तू कर, त्याचं आयुष्य तुझ्या हातात आहे. मुस्कान थरथरत होती, पण साहिलने तिचा हात धरून सौरभच्या छातीत चाकू रोवला. रक्ताच्या सड्यात ती फक्त पाहत राहिली, पण साहिल थांबला नाही. त्याने सौरभचं डोकं आणि हात वेगळे केले. एका पिशवीत डोकं तर दुसऱ्या पिशवीत शरीर. सौरभच्या शरीराचे तुकडे मोठ्या ड्रममध्ये टाकले, त्यावर सिमेंट ओतलं, घर स्वच्छ केलं. हत्या गायब, साक्षीदार नाहीत. सौरभच्या फोनवरून कुटुंबियांना मेसेज पाठवले, मी हिमाचलला फिरायला जातोय. दोन आठवडे ते मजा करत राहिले त्याच्याच पैशांवर. पण सत्य फार काळ लपून राहत नाही. पैसे संपले आणि मुस्कानने आईला फोन केला, सौरभच्या खात्यातून पैसे कसे काढायचे? सौरभच्या आईला संशय आला. तिने विचारलं, सौरभलाच विचार की. आणि त्यावर मुस्कानने सहज उत्तर दिलं, तो आता नाही. आई घाबरली. पोलिसांना खबर दिली. घरात छापा टाकला गेला. पोलिसांनी ड्रम फोडला आणि आतून बाहेर आलं एक भेसूर सत्य, सौरभचे विघटित झालेले अवशेष. मुस्कान आणि साहिलला अटक झाली. चौकशी दरम्यान पोलिसांनी विचारले, तू घटस्फोट का घेतला नाहीस? मुस्कानचं उत्तर ऐकून संपूर्ण पोलीस ठाणं सुन्न झालं. ती म्हणाली, मला साहिलशी कधीच लग्न करायचं नव्हतं, मी त्याचा फक्त वापर केला. साहिल सुन्न झाला. त्याने प्रेमासाठी खून केला, पण ती त्याच्यावर कधी प्रेम करतच नव्हती. सत्य समजल्यावर तो अक्षरशः कोसळला. दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आणि त्यांच्या मुलीचं आयुष्य कायमचं अंधारमय झालं. गुन्हेगारीचा शेवट कधीही चांगला नसतो. एका ड्रममध्ये बंद केलेलं सत्य अखेर बाहेर आलंच. वाईट कर्म नेहमीच परत येतं, कधी ना कधी, कुठे ना कुठे.